आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात आणि आजचा दिवस हा देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. देवदिवाळीला विशेष असं महत्त्व आहे, कारण बघा पहिल्यांदा तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात असते आणि याच दिवशी महादेवांनी असुराचा वध करून सर्व देवी देवतांना या असुराच्या त्रासामधून सोडवले होते. त्यामुळेच सर्व देवी देवतांनी हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला. या दिवशी देवी देवतांची दिवाळी असते असं समजलं जातं आणि हाच दिवस शिवशंभो शंकरांच्या विजयाचा दिवस म्हणून देखील ओळखला जातो. त्यामुळे आजच्या या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आजपासून म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून खंडोबा देवांचे नवरात्र सुरू होते आणि खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचा अवतार आहे आणि मणी आणि मल्ल या दोन असुरांचा वध महादेवांनी खंडोबाचे रूप घेऊन या असुरांचा वध केलेला. मणी आणि मल्ल यांनी सर्व प्रजेला त्याचबरोबर देवी देवतांना त्रास दिला आणि या त्रासामधून देवी देवतांची आणि प्रजेची सुटका करण्यासाठी देवाधिदेव महादेवांनी खंडोबाचे रूप घेतले आणि मणी आणि मल्ल या दोन्ही असुरांचा नाश केला आणि त्यामुळेच खंडोबांचे नवरात्र साजरे केले जाते. त्यामुळे बघा आजच्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याच्या या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत खंडोबांचे नवरात्र साजरे केले जाते आणि या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा आज आपल्याला शुक्रवारी देवदिवाळी दिवशी देवघरातल्या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आज या दिवशी ठेवलीत तर त्याचे शुभ लाभ आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. कामामधले यश असू द्यात किंवा घरामधली कटकटी, अडचणी, वाद विवाद असतील किंवा घरामधल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या सगळ्या दूर जाण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी आज तुम्ही देवदिवाळी दिवशी शुक्रवारी हा छोटासा उपाय करा. ज्यांना कोणाला आज हा उपाय करणं शक्य नाही आहे त्यांनी चंपाषष्ठी दिवशी हा उपाय करायचा आहे. 26 नोव्हेंबरला बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता जर तुम्हाला आज काही कारणांमुळे हा उपाय जमला नाही तर. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आज काही महत्त्वाच्या गोष्टी पण करायच्यात. मी उपाय पण सांगते आणि काही महत्त्वाच्या गोष्टी पण करा. आज नित्यदेवपूजा करा. देवदिवाळी आजचा दिवस साजरा केला जातो, देवांची दिवाळी म्हटलं जातं.
त्यामुळे सर्व देवी देवतांना दुधाने, दह्याने, पाण्याने अभिषेक करून घ्या. त्यांना स्वच्छ असे स्नान घालून घ्या. देवांना उटणे लावून त्यांना स्नान घालून घ्यायचे आहे. उटणे म्हणजे तुम्ही घरगुती जे उटणं असतं ते तयार करू शकता, ज्यामध्ये बेसन पीठ, थोडीशी हळद, अत्तर, गुलाबजल हे तुम्ही टाकू शकता आणि याने तुम्ही देवांना स्नान घालू शकता. घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. आरती, मंत्र, स्तोत्र हे म्हणायचे आहेत. महादेवांची आरती, कापूर आरती आज नक्की करा. महादेवांना कापूर हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरामध्ये महादेवांची कापूर आरती आपल्याला करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे दीपदान करा. दिव्याचं दान आज केल्याने आपल्या आयुष्यामधल्या अनेक प्रकारच्या अडचणी, विघ्न हे दूर होतात आणि महादेवांची कृपा आपल्यावर राहते. त्यामुळे बघा, एक तरी दिवा शिवमंदिरामध्ये नेऊन तिथे तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शिवस्तुतीचं पठण तुम्ही करा, घरामध्ये करा किंवा शिवमंदिरामध्ये जाऊन शिवस्तुती म्हटली तरीही चालेल. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करा. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वतीचं ते रूप आहे. त्यामुळे बघा, आज तुम्ही शुक्रवारच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला सप्तधान्याने अभिषेक करा. म्हणजे सप्तधान्य तुम्ही घ्यायचं आहे आणि सप्तधान्याचा अभिषेक जो आहे तर तो अन्नपूर्णा देवीला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा आणि आपल्या उंबरठ्याचं पूजन देखील आपल्याला करायचं आहे. घरासमोर दोन का होईना पणत्या लावायच्या आहेत. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपल्याला पणत्या लावायच्या आहेत, कारण देवदिवाळीचा हा दिवस आहे. तर नक्की या गोष्टी तुम्ही आजच्या दिवशी करायच्या आहेत. आता बघूयात आपल्याला दिव्याचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे. तर बघा, तुम्ही काय करा, मुख्य जो दिवा आहे देवघरातला तो प्रज्वलित करून घ्या आणि नंतर हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला काय करायचे आहे, एक स्टीलची डिश घ्या घरामधली, एक दिवा घ्या, धातूचा घ्या किंवा मातीची पणती घेतली तरी चालेल. यामध्ये जोडवात टाका आणि या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाका किंवा तूप टाका, दोन्हीपैकी काहीही टाकलं तरीही चालेल. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला त्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भंडारा म्हणजेच हळद घ्यायची आहे. लक्षात घ्या, आजचा दिवस जो आहे तर तो महत्त्वाचा आहे आणि आजपासूनच खंडोबांचे नवरात्र जे असते तर ते सुरू होत असते. आणि हा दिवस म्हणजे देवी देवतांच्या विजयाचा दिवस आहे, महादेवांच्या विजयाचा दिवस आहे आणि खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचंच ते रूप आहे आणि खंडोबांना भंडारा हा अतिप्रिय आहे. भंडारा म्हणजेच हळद, त्यामुळे आपल्याला त्या डिशमध्ये हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीवर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवून आपल्याला त्यावर एक बेलाचं पान ठेवायचं आहे. बेलपत्र देखील महादेवांना अर्पण केलं जातं, ते महादेवांना अतिप्रिय आहे आणि आजचा दिवस देवदिवाळीचा जो दिवस आहे तो महादेवांना समर्पित असा दिवस असतो, महादेवांच्या विजयाचा तो दिवस आहे. त्यामुळे एक बेलपत्र आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला तो दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर देखील त्या दिव्यामध्ये चिमूटभर भंडारा म्हणजेच हळद जी आहे तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर एक कापराचा तुकडा तुम्हाला टाकायचा आहे आणि 11 तांदळाचे जे दाणे आहेत तर ते मोजून घ्या आणि त्या दिव्यामध्ये टाका. बस आपल्याला असा दिवा आज प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरामध्ये आणि या दिव्याची वात देवांकडे येईल अशी आपल्याला करायची आहे. असा हा दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर खंडोबांचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीचं देखील आपल्याला जप करायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप आपल्याला 11 वेळा करायचा आहे हात जोडून. आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव यावी आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावे, मुलांची प्रगती व्हावी, पूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी, अडकलेली कामे मार्गी लागावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जरी हा दिवा काही म्हणजे विझला थोड्या वेळाने तर तुम्ही त्यामध्ये तेल किंवा तूप हे टाकू शकता. दुसऱ्या दिवशी ती जी हळद आहे ती तुम्ही वापरायची आहे. स्वतः तुम्ही ती लावली रोज तरी चालेल. त्याचबरोबर बेलपत्र निर्माल्यामध्ये ते तुम्ही टाकू शकता आणि 1 रुपयाचं नाणं हे तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवू शकता. ते कुठेही खर्च न करता ते तुम्ही ठेवू शकता. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक ऊर्जा दूर होतात. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तुम्हाला जर आज हा उपाय करणं शक्य नाही आहे तर तुम्ही येणाऱ्या चंपाषष्ठीला देखील असाच उपाय तुमच्या देवघरामध्ये करू शकता. हा उपाय तुम्ही दिवसभरात अगदी रात्री 12पर्यंत कधीही केलात तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.